दुचाकीवर डबल सीट सोलापूरकडे येताना एम I T college समोर दुचाकी अचानक घसरली. यानंतर दुचाकीवरील दोघेजण दुभाजकाला जाऊन धडकले. यात गंभीर जखमी झालेल्या वडवळ येथील तरुणीचा मृत्यू झाला, तर तरुण जखमी झाला. हा अपघात मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडला. शिवानी अप्पासाहेब दळवी वय पंचवीस, राहणार वडवळ, तालुका मोहोळ असं मृत पावलेल्या तरुणीचं नाव आहे. प्रथमेश गायकवाड वय सत्तावीस, राहणार वडवळ, तालुका मोहोळ हा जखमी झाला आहे. शिवानी ही प्रथमेश बरोबर दुचाकीवर बसून वडवळ येथून सोलापूरकडे येत होती. दुपारी दीडच्या सुमारास एम I T जवळील अविराज हॉटेलसमोर ते जात असलेली दुचाकी अचानक घसरली. यात खाली पडल्यानंतर दोघेही रस्त्याच्या दुभाजकाला जाऊन धडकले. यात शिवानी ही गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाली, तर प्रथमेशच्या पायाच्या गुडघ्याला जखम झाली. या दोघांना रुग्णवाहिकेतून इरेश यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच शिवानी हिचा मृत्यू झाला, तर प्रथमेश यांच्यावर उपचार सुरू आहेत.